ते ह्याला टिकाणा लावला तो लाल बाबू, असं गालाला टिकाणा लावला.
त्याचा पटपट तो हा कुठं आहे?
इथे गालाला टीका लावतात ना लाल कलरचा. कोण?
तो बोलते नवरी किती वर्षाची आहे?
ते गाडा
त्याला बोलते एक वर्ष लहान आहे तुझ्यापेक्षा, पाच वर्षाची.
मग
तो बोलते मला आता सेवन
त्याला चांगल्या ठिकाणी बसवतो ना पेन.
सिक्स इयर पूर्ण होतील बोलते मला.
हा
काळी आहे की गोरी आहे बोलते. ते दिवाकर दिवाकर यांनी सांगितलं त्याला, आई घरी घेऊन जा, इथे ठेवशील नाही तर.
हो, घरी नेऊ डायरेक्ट.
बाबू नवरीला घेऊन जा हो बाबू.
नवरी गुण आहे
हा नेऊन ठेव कपाटात.
येते येते.
नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज हा व्हिडिओ आहे तो तुळशी विवाहाचा आहे. आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आज आमच्या इथे तुळशी विवाह संपन्न होणार आहे. तर त्यानिमित्ताने आज आमच्या इथे अशा प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे आणि सर्व आमची मंडळी आज उपस्थित आहे तुळशी विवाहासाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बांध रे मुंडावल्या बांध. नाही येत.
नाही येते
नाही येत हो.
ऑडियन्स आम्हाला. मग अजून एक मी म्हटलं हॉल हे घेऊयात म्हणून हॅलोजन.
अरे नाही, एक ना असा पाहिजे होता या साईडला. हा.
पुष्कळ जोड येते.
कोण आहे? कुठले काका?
मामा आता कोणतरी बंड्या काका वगैरे आले, पप्पा यायचे, काका आहे.
मी सातला जेवतो.
काय
तरी पण इथं काय नाही.
टोपी फिरवायची नाही.
त्याला असा मस्त टिळा लाव लावला बाई. हा शाबास. आता खरंच जाम असतो.
बस काय दिसतंय एकदम.
नवरी विचारते किती वर्षाची, नवरी
हम्म.
लय भारी.
किती वर्षाची आहे विचारते.
नवरी किती वर्षाची आहे?
मला बोलते आता सहा वर्ष होती.
हा, साडेतीन.
बोलते काका बोल काका बोलवते ते बोलते.
साडेतीन. साडेतीन वर्षाची आम्ही शोधले, साडेतीन वर्षाची नवरी तुला.
आई बोलते काळी नाही ना बोलते.
काळी ना, गोरी एकदम चिकनी.
आहे बघ, येईल बघ, तू इथे पाटावर बस, बघ बघ पाठीमागून येते की नाही.
काका बघा आता तो ड्रेस मध्ये आलाय.
नाही नाही, नवरी पण आता येते, आम्ही बोलावले. फक्त लग्न लागलं की ह्याच्या घरी पोहोचवा नेऊन.
टीका लावलाय की लागलाय? लावलाय.
तुम्ही म्हणते घेऊन जा, तुम्हाला कामाला होईल तुम्हाला. नाही, प्यायचं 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 आता प्यायचं.
प्यायचं.
केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः. हात धुवून टाकायचे, नमस्कार करायचा.
हात धु.
गोविंदाय नमः, श्रीकृष्णाय नमः. परमात्मने देवता देवी गायत्री छंदा प्रणामी माम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. श्रीमद्भागवत महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणे द्विपरार्धे श्वेतवाराह कल्पे कलियुगे कली प्रथम चरणे रामक्षेत्र बौद्धावतारे देशे उदरं दक्षिणत्रे शाली वाहन मोदर तथा तुलसी विवाह कर्मं च करिष्ये. सोड पाणी तामणत, अजून एकदा सोड. हम्म. आता परत असं घे हातावरती आणि प्यायचं. मी दिलं की प्यायचं ते. केशवाय नमः, माधवाय नमः. हे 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 वाला हळद कुंकू आणि हे ते हरिद्रा. हा, ते सुपारी लाव. नाही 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 नाही. शुद्धोदक स्नानं सर्वयामि. सुरास्वामी सिंचन ब्रह्मा विष्णु ईश्वरान वासुदेव जगन्नाथ तथा संकर्षण प्रद्युम्नाशन रुद्रंच भवन्तु जायते अखंड अग्निमुखान नमोदता वर्णापाव नाशैव धनाध्यक्ष ब्राह्मणा सहिता दिक्पाला बंधता कीर्ती लक्ष्मी.
बघ पाठी आहे.
वस्त्रो वस्त्रार्थ प्रत्यक्ष वस्त्रम समर्पय. तसं नाही बघ, त्याला असं मला घालावं ते हे घे रे. धूपोयम सर्व वनस्पती रसोद्भूतम. एक घंटा घे हातात, डाव्या हाताने घंटा वाजवायची आणि उजव्या हाताने उदबत्ती त्याला ओवाळायची.
ओवाळ उदत उदबत्ती ओवाळ.
वनस्पती रसोद्भूतम गंधाढ्यम गंधोत्तमाग्रे सर्व देवानां धूपोयम प्रतिगृह्यता. आता असं उभा राहा दोन मिनिटं, असा शांतपणे इथे उभा राहा.
उभा राहा.
प्रद्युम्नाशन रुद्रंच भवन्तु जायते अखंड लग्न नवनिर्ता वर्णापावन आशय वदनाध्यक्ष ब्राह्मणा सहिता सर्वे दिक्पाला पांढरा कीर्ती लक्ष्मी दुर्मिळा पुष्टी श्रद्धा खंड बुद्धिर्लज शांती गांधी येथे असंच असं इथे ठेव ठेव शाबास. आता तो उचलाचा, तो उचल, दोन्ही हाताने उचलशील त्याला त्याला हा तांबे असा उचल, तुझ्या कपाळाला लाव, खाली ठेव.
पूर्ण तांब्या.
असं तीन वेळा करायचं. हम्म हम्म शाबास, ठेव खाली.
हुशार आहे नवरदेव, हुशार आहे.
नाही एकदम हुशार आहे बाबा. नाही असं इथे राधा दामोदर देवता प्रीत्यर्थम सर्व यानाय स्वदान स्व समान स्व ब्रह्मणे स्व अस्तु स्वर्चितम तत्परिपूर्णता सिद्ध्यर्थम. अजून ते काय ते हे आहे काय रे? तानी तानी विनश्यंती प्रदक्षिणा पदे पदे अपराध क्रियंतो अर्निशमया तासोहमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर.
परत एक हे सावकाश सावकाश.
गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुख संपत्ती पुण्य अवश्य दर्शनात्.
बस बस. बोल बोल तथास्तु.
तथास्तु म्हण. हा बस आता. आता नवऱ्याला मुंडावळ्या बिंडावळ्या बांधलेत, आता ह्याला हळद बिळद लावा, ह्याला मुंडावळ्या बांधा. चला नवरी आणायची ना.
गोरी पाहिजे, काळी नको बोल.
चला अक्षदा कोण वाटतंय? सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकवरं चिंतामणिं तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं रामे रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
तू जेवून आले.
सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. सावधान.
अभिचं कानात गेलं.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरैश्चंद्रमा गावः कामधुहासुरेश्वर गजो रंभादिदेवांगना अश्व सप्तमुखो विषम हरिधनुं शंखोमृतं चाम्बुधे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. सावधान सावधान. अतिसुमुहूर्त सावधान.
हे काळ्या बँकेने सागर,
हे कानात घेतलं.
हे सावकाश बाबू, सावकाश.
चला ह्याला आता इथे ते
आता आहे चिऊ, आता एकदम विनायक माळीसारखी करते. थांबली खाता खाता. मग बघ कसला उडतोय तो बघ.
पाय पड, पाय पड. सगळ्यांचे पड पाय. ए
असं नाव किती होता पप्पा तुम्ही काय व्हिडिओ करतो.
भैयांच्या पाया पड. पाया बिया लागतो जागी पडतो पण.
येस.
मीरा.
मीरा आहे बघ, मीरा नवीन.
मीरा आहे बघ. आबा आबा आबा, कुठे येते?
हे हेलिकॉप्टर लावलंय.
थांबा, उठा कशाला मला शूटिंग नाही. अरे पेट्रोल. अशा प्रकारे आमच्या इथे आज तुळशी विवाह संपन्न झालेला आहे. आशा करतो की तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत नक्कीच पाहिला असेल, तुम्हाला आवडला सुद्धा असेल. आणि असेच नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा केलेला असेल. तर आजसाठी एवढंच, भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.